नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. आणि आज आपण येलो होतो जालना बाजार समिती आणि नवीन जे चना आहे त्याची आगमन झाली बाजार समितीमध्ये, नवीन हरभरा. आणि ती कोणती जात आहे, कोणतं वाण आहे, किती उतारा आला, संपूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेऊया. शेतकरी बांधव बी आहे आणि जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडून बी जाणून घेऊया काय भाव आहे, जुन्या चॅनलला काय भाव आहे, नव्या चॅनलला काय भाव आहे, संपूर्ण माहिती पुढं आपल्यासोबत आहे शेतकरी, त्यांचा चना आहे, त्यांचा हरभरा आहे. दादा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
वैजनाथ जयवंत गायके, मांडकी, संभाजीनगर.
राहणार मांडकी, संभाजीनगर. बरं, किती एकरमध्ये दादा चना आहे?
यो 1.5 एकरमध्ये.
1.5 एकरमध्ये. कोणता होता?
तो नाव नाही सांगता येणार बा.
जॅकी 9218.
नाही, जॅकी, हा जॅकीचंच होतं ते. नाही, ICUT म्हणून टाकलेला होता तो, पण ICUT निघाला नाही.
नाही का?
कारण हा ICUTच्या ना आम्हाला मार्केटला चालतो म्हणून आम्ही आणला होता, पण तो नाही निघाला, तो थोडा बारीक निघाला तर मग वाळून गेला.
हा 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 नाही का? बरं, किती 1.5 एकरमध्ये होता का?
1.5 एकरमध्ये या 1.5 एकरमध्ये समजा 29-30 गोण्या झाल्या.
का किती गोण झाले? घरी ठुली काही?
हा घरी लागतील मग.
हा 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 तर याचं अंतर कसं पेरलं होतं हे?
याचं अंतर आम्ही पाच नाही पेरणी केली होती, म्हणजे तो 1.5 फूट असा होता आणि मग त्याच्यात तूर टाकली ती आम्ही, पण तूर काही जमली नाही.
लागवड केली होती का पेरणी केली होती? हा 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 म्हणजे दोन वळीतलं अंतर 1.5 फूट होतं आणि असं जाऊ आपलं जवळपास 6 इंच 8 इंच दोन झाडामधलं अंतर.
मग चना टाकला. हा हा 2000
तर किती उतार आला साधारण तुम्हाला ह्यो?
चांगला उतार आला, एकदम भारी आला.
किती किती किलो बियाणं टाकलं होतं एकरमध्ये?
एका याला टाकलं होतं बघा, एकरी टाकलं होतं आम्ही 35 किलो.
1.5 एकरी 35 किलो.
हा, ट्रॅक्टरनं, छोट्या ट्रॅक्टरनं पेरलो.
ट्रॅक्टरनं पेरलं होतं का बैलानं? हा हा तर बॅग केवढ्याला भेटली होती त्याची?
तर बॅग मला नाही सांगता येणार, मुलांना आणल्यात.
30 किलोची बॅग होती का?
25 किलोची.
25 किलोची. तर काय भाव लागला आज?
आज चांगला भाव लागला ना,
काय गेली तुमचा समज त्यांना?
तर हे संभाजीनगरचे बाबा आहे.
6,000 रुपये गेले, 50 कमी.
50 कमी 6,000. बरोबर आहे. समाधानी आहे का बाबा?
बाबा हा ठीक आहे, काय करता मग आता, जे आहे ते आपल्याला शेतकऱ्याला किती बी असलं तर कमी पडत असतं.
बरोबर. आणायच्या अगोदर काय अपेक्षा होती, काय भाव लागेल काय नाही?
आणाच्या अगोदर 5 लोक होते आमचे, 5 5.5 लोक बस याच्यावर लावतील.
बरोबर. हां हां चालतं. धन्यवाद. दादाकडून जाणून घेतलं आपण. आता जे आपल्यासोबत आहे आड दुकानदार त्यांच्याकडून जाणून घेऊ थोडक्यात माहिती. बरं, सध्या नवीन चॅनलची आवक कशी आहे बरं बाजार समितीत?
नवीन चण्याची आवक नेमकी चालू झालेली आहे, म्हणजे आणखीन 8-15 दिवस तर काही चना येणार नाही.
हां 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 हां
आता लवकर पेरणी झालेली असल्यामुळे लवकर आलेला आहे.
हां हां
आपल्या तिरुपती ट्रेडिंग कंपनीवर माल आला होता.
बघू शकता ते.
संभाजीनगरचे बाबा आहे.
हां हां
चण्याचा भाव झालेला आहे 59.50 रुपये.
59.50.
59.50 म्हणजे बाबा एकदम समाधानी झालेले आहे.
हां
बाबा आले होते 5,000 ते 55 हिशोबानं.
हां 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 बरोबर आहे.
माल एकदम बढिया ऐकलेला आहे. बढिया म्हणजे बाबाचा जे पाहिजे भाव होते त्याच्यापेक्षा वर झालेला आहे 500 रुपये.
हां, अपेक्षेपेक्षा जास्त भाव समजा.
माल पण क्वालिटी आहे सुपर.
माल बघू शकता एकदम सुपर आहे आणि वायल कणकण आहे. आणि सध्या जुन्या जुन्या चणाचा काय भाव आहे खालीमध्ये?
जुन्या चण्याचा भाव आहे 4,000 ते 5,000, कारण जुन्या चण्याला डंक लागू राहिला आता सध्या.
हा हा हा
नवीन चना चांगला भाव म्हणावा लागेल सध्या सुरुवातीला.
हा हा आणि जे आपला विटू येतो म्हणून आणि तो काबली असतो तो.
आता त्याचा भाव तर सांगता येणार नाही भाऊ सध्या.
डॉलर. आवक नाही.
आवक तर नाहीच आहे.
बरोबर आहे.
5950 करून द्या.
बरं, चालतं.
या 28 गोण्या भाऊ.
चालतं. आज आपण जाणून घेतला जालना बाजार समितीचा चणाचा बाजारभाव. या व्हिडिओमध्ये थांबूया, आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.